आता एक धक्कादायक बातमी कल्याणमधून. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हत्या करण्याआधी या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं देखील समोर आलं आणि या प्रकरणात पोलिसांनी नराधम विशाल गवळीला आणि त्याच्या तिसऱ्या पत्नीलाही बेड्या ठोकल्यात. मुख्य आरोपी विशाल गवळी आपल्या बायकोच्या गावी लपून बसला होता. आरोपीच्या पत्नीने मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केली होती, तर मुलीला घेऊन जाणाऱ्या रिक्षा चालकालाही पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. विशाल गवळीला फासावर लटकवण्याची मागणी आता कल्याणच्या नागरिकांनी केली आहे. तर आपण पाहतोय कल्याणच्या नराधम विशाल गवळीचं कृत्य समोर आलेलं आहे. विशाल गवळीचं सीसीटीव्ही साम टीव्हीवर आपण पाहतोय. तर एका अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण करून त्याने तिची हत्या केली होती आणि या विशाल गवळीचं सीसीटीव्ही फुटेज आता साम टीव्हीच्या हाती लागलंय. आपण या स्क्रीनवर पाहू शकता. नराधम विशाल गवळीने अल्पवयीन मुलीची निर्घृण हत्या केलेली आहे आणि लाजीरवाणी बाब म्हणजे त्याच्या तिसऱ्या पत्नीने त्याची साथ देखील दिली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.